म्हणजे विशेषतः माळेगाव शिवनगर आणि माळेगाव म्हणजे नगरपंचायत हे इतकं चांगल्या योजना आणतो आतापर्यंत आत्तापर्यंत त्यांना साडेतीनशे कोटी रुपये दिले जर मी चार वर्षात साडेतीनशे कोटी रुपये देऊ शकतो तर पाच वर्षात पाचशे कोटी रुपये दिले आणि जसं बारामतीला फिरताना तुम्हाला भिगवड रोड तुमचा कॅनलचा रोड तुमचा रिमन डोमच्या साईडचं सा गार्डन तिकडं आपला मोटर स्टोरेज टँक आहेत तिथं जे मुलं मुली खेळतात वयस्कर लोक बसतात गप्पा टप्पा मारतात अशा प्रकारे त्याच्यामध्ये जे जे करता येईल तिथला जो फाटा गेलेला बाळासाहेबांनी त्यांच्या कारखान्यान बाळासाहेबांचा बंगला आहे त्याच्यामधनं खूप छान करून देईल आणि हे करताना नीट ऐका गुनवडी नी डोरलेवडी जागेवर कारखान्याचा एक पैसा खर्च करणार नाही तुम्ही बाळांना मग काय करणार मी राज्य सरकार केंद्र सरकार डी पी डी सी आमदार निधी सी एस आर हे जे काही आहेच्यातून पैसे उभे करणार आणि खर्च करणार आणि जे कारखान्यात आतमध्ये मी म्हणजे आत्ताच तुम्ही जाऊन फोटो काढा नंतर मला चेअरमन केल्यावर वर्षाने तिथला फोटो काढा इतकं सुंदर मी परवा बघा किशोरानं विचारा मी तिथं दर्शन घ्यायला पुण्यश्लोक आजकरांना हार घालायला पुतळा अर्धपुतळ्याला आणि गेलो माझं इतकं बारीक लक्ष होतं तिथं दोन झाडं मोठी वटलेली होती मी म्हटलं वटलेली झाडं ठेवायची नाही काढून टाकायची राजन सांगितले फार बारीक माझी नजर एवढी बारीक आहे की माझी बायको म्हणती कुठ नाही ह्याची नजर इतकी बारीक आहे त्याच्यामुळं मला आवड आहे माझी पॅशन आहे मला आवड आहे हे आता केशवांना पण आवड आहे त्यांनी पण ते पवईमाळ वगैरे भागामध्ये चांगलं केलं पण मी देशात फिरतो परदेशात जातो वेगवेगळ्या जिल्ह्यात जातो प्लॅनिंगचा मिनिस्टर असल्यामुळं माझ्याकडं डी पी डी सीच्या सगळे मी ज्यावेळेस त्यांना पैसे देत असतो वर्षाच्या वर्षाला त्यावेळेस तुम्ही नाविन्यपूर्णमध्ये काय केलं केलंय करता काय केलं आहे अशा सगळ्या गोष्टी माझ्या नजरेखालनं जात असतात आणि त्याच्यातून मला स्फूर्ती मिळती प्रेरणा मिळती आता माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या सभासदांचं काम आहे या सगळ्याचा आपल्याला फायदा घ्यायचा का नाही यायचा काही जण सांगतील की माझी शेवटची निवडणूक अहो गेल्या किती निवडणूक आहेत शेवटची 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 शेवटचीच चालले पण त्यांना आता विस्मरण व्हायला लागलेले नानांच्याच निरावाक मध्ये ते बोलत असताना त्यांनी सांगितलं केशवराव जगतापांनी किंवा माळेगाव कारखान्यानी एकशे अकरा कोटी रुपयाचं बेरिंग घेतले स्टो एकशे अकरा कोटी त्याच्यात एक जण म्हणला कानात अण्णा एकशे अकरा कोटी नाही एक कोटी अकरा लाख एक कोटी अकरा लाख तुला काय कळत नाही का बस पुन्हा सांगितलं एकशे अकरा कोटी बेरिंग घेतले हे वय झाल्यानंतर बऱ्याचदा विस्मरण होतं हे नैसर्गिक आहे हे मी उद्या माझीपर्यंत जगतो का नाही कोणाला माहिती पण जोपर्यंत जर, जर पंच्याऐंशी पर्यंत जगलो तर माझंही विस्मरण होणार आहे हे नैसर्गिक आहे तुम्ही विचार करा की तुमच्या पुढं बोलत असणाऱ्या धडधाकट माणसाच्या हातात कारखान्याची सूत्र द्यायची आणि तुमच्या मुलाबाळांचं पुढच्या पिढीचं भलं करून घ्यायचं आणि कारखान्याची जेवढी बचत करता येईल जेवढी काटकसर करता येईल म्हणजे मी तर ऋतुराज बापूचे पैसेच लावणार आहे तुम्ही जास्त काटकसर करताय का मी की जास्त काटकसर करतोय आणि त्या दादालाही म्हणणार आहे बघू तू पण किती काटकसर करतोय स्पर्धा निकोप असली पाहिजे हे काय म्हणतात ह्या कारखान्याचं खाजगीकरण करणार मग अजित पवार तो कारखानाच घेणार अरे काय जे काय पडपडतोय काय सांगतोय ते काय ते शिक्षण संस्था म्हणले विद्याप्रतिष्ठान जोडणार मी मागेही पहिल्या सभेत सांगितलं की मी उलट कृषीमूल शिक्षण संस्थेला पन्नास कोटी खर्च केले आणि अजून पन्नास कोटी घालतोय त्या प्रफुल्ल तावरे आणि त्या सुभाष चोबाणीला विचारा आणि जाताना पण बोरगाव रोडनी पहिली संस्था कशी होती ना आता एक गॅ एंट्री गेट ते कंपाऊंड बोर्ड आय टी इंग्लिश मिडियम हॉस्टेल तिथं मराठी मिडियम अजून वेगवेगळ्या गोष्टी करतोय रस्ते लाईट तिथं ब्रीज पुणे जिल्हा शिक्षण संस्था मी ताब्यात घेतली तेव्हा काय अवस्था होती आणि आता काय अवस्था आहे अजूनही करायचं आहे आम्हाला करणं कधी थांबत नसतं